प्रशांत पाटील यांना मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मान. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य शाखा सांगलीचे अध्यक्ष व बालाजी पॅकेजिंग इंडस्ट्रीचे मॅनेजिंग डायरेक्टर, तासगाव तालुक्यातील कुमठे गावचे माननीय प्रशांत महादेव पाटील यांना Asia International Culture Research University, Tamil Nadu यांच्या वतीने त्यांनी केलेल्या सामाजिक कार्य व उद्योजकीय क्षेत्रामध्ये दिलेले योगदान याबद्दल उद्योजक क्षेत्रातील मानद डॉक्टरेट ही पदवी देऊन सन्मान करण्यात आला. तामिळनाडू येथील होसूर येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते तो सन्मान त्यांनी स्वीकारला. प्रशांत पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून उद्योजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्य करीत आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यामध्ये एक वेगळा ठसा उमटवला असून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देणे तसेच उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी मार्गदर्शन करणे असे काम ते करत असून त्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय शून्यातून निर्माण केला आहे. त्यांच्या या सन्मानाबद्दल सर्व स्तरांतून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.